नमस्कार. आज आपण महाराष्ट्राच्या एका महत्वाकांक्षी आणि तितक्याच गुंतागुंतीच्या प्रकल्पावर बोलणार आहोत, कोयना धरण.
हो, ज्याला अनेकदा महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असं म्हटलं जातं.
अगदी. पण ही भाग्यलक्ष्मी नेमकी कशी घडली आणि त्यासाठी काय किंमत मोजावी लागली, आपल्याकडे काही माहिती आहे याबद्दल?
हो, नक्कीच. आपल्या स्रोतांमधून विशेषतः कोयना महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी एक समग्र विश्लेषण नावाचा जो अहवाल आहे त्यातून बराच प्रकाश पडतो. आज आपण याच माहितीचा जरा सखोल आढावा घेऊया.
अच्छा, म्हणजे आपला उद्देश हा आहे की कोयना धरणाशी जोडलेले वेगवेगळे पैलू समजून घ्यायचे, म्हणजे अभियांत्रिकी असेल, ऊर्जा निर्मिती असेल.
हो, आणि मग नैसर्गिक आपत्ती म्हणजे तो भूकंप आणि लोकांच्या व्यथा, विस्थापन हे सगळं.
चला तर मग सुरुवात करूया या धरणाच्या भव्यतेपासून. स्वतंत्र भारताच्या सुरुवातीच्या काळातलं हे एक मोठं स्वप्न होतं, नाही का?
अगदी. हे काही साधं बांधकाम नाही आहे. रबल कॉन्क्रीट वापरले, म्हणजे मोठे दगड आणि कॉन्क्रीट एकत्र करून बांधलेली भिंत आहे ही. 103 मीटर उंच आणि जवळपास 800 मीटरहून जास्त लांब.
बापरे! आणि यामुळे जो शिवसागर जलाशय तयार झालाय तो तर प्रचंड आहे, 50 किलोमीटर पसरलेला आहे म्हणे.
हो ना. आणि मुख्य उद्देश अर्थातच जलविद्युत निर्मिती आणि 1960 मेगावॅट क्षमता. म्हणजे विचार करा, भारतातला हा दुसरा सर्वात मोठा पूर्ण झालेला जलविद्युत प्रकल्प आहे.
आणि याची खासियत म्हणजे ती वीजगृह जमिनीखाली आहेत.
बरोबर. 4 टप्प्यातली वीजगृह सह्याद्री पर्वताच्या पोटात आहेत, जमिनीखाली.
आणि अजून एक गोष्ट ऐकली होती, डबल लेग टॅपिंग. हे काय आहे नेमकं?
हो, ते खूप महत्वाचं आहे. आशियात पहिल्यांदाच इथे ते तंत्रज्ञान वापरलं गेलं. म्हणजे काय की धरणातली पाण्याची पातळी जरी कमी झाली ना, तरी वीज निर्मिती थांबत नाही, ती सुरू ठेवता येते. खरंच अभियांत्रिकीचं हे उत्तम उदाहरण आहे.
कमाल आहे.
पण मग या प्रगतीच्या कथेला बरं का एक अनपेक्षित आणि दुःखद वळण मिळालं 1967 साली.
तो भूकंप, 11 डिसेंबर 1967, 6.3 ते 6.6 रिश्टर स्केलची तीव्रता होती त्याची. खूप मोठी जीवितहानी आणि वित्तहानी झाली होती, बरोबर?
हो, 170 ते 200 लोकांचा मृत्यू झाल्याची नोंद आहे आणि मोठं नुकसान झालं. या घटनेने म्हणजे प्रकल्पावरच प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं.
नक्कीच. धरणालाही काहीतरी झालं होतं ना तेव्हा?
हो, धरणाला तडे गेले होते. अर्थात ते नंतर दुरुस्त केले आणि धरण आणखी मजबूत करण्यात आलं. पण वैज्ञानिकदृष्ट्या ही घटना खूप महत्वाची ठरली. हे जे आहे ना, जलाशय प्रेरित भूकंप, ज्याला RIS म्हणतात.
RIS म्हणजे?
रेझर्वॉयर इंड्युस्ड सिस्मिसिटी, म्हणजे धरणाच्या जलाशयामुळे भूगर्भातल्या दाबामध्ये बदल होतो आणि त्यामुळे भूकंपाला चालना मिळते.
तर कोयना हे जगातलं त्याचं सर्वात मोठं आणि स्पष्ट उदाहरण मानलं गेलं.
अच्छा, म्हणजे धरणामुळेच भूकंप झाला असा निष्कर्ष होता.
हो, अनेक अभ्यासांनुसार असं दिसतं की धरणामुळे त्या भागात भूकंपांची वारंवारता वाढली. यामुळे मग जगभरात मोठ्या धरणांच्या सुरक्षिततेबद्दल, जागेच्या निवडीबद्दल पुन्हा विचार सुरू झाला.
आणि म्हणूनच आज कोयना परिसर भूकंपाच्या अभ्यासासाठी एवढा महत्वाचा आहे.
अगदी. एक जागतिक स्तरावरची प्रयोगशाळा मानली जाते ती आता. तिथे खोल बोरहोल घेऊन संशोधन सुरू आहे.
भूकंपाचा धोका तर आहेच, पण एवढा मोठा प्रकल्प पश्चिम घाटात आहे, जे युनेस्कोचं जागतिक वारसा स्थळ आहे. पर्यावरणावर काय परिणाम झाला?
बरोबर विचारलं. हा भाग कोयना वन्यजीव अभयारण्याचा आहे, जो सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाचा पण भाग आहे. म्हणजे इथे वाघ, बिबटे, गवे असे अनेक वन्यजीव आहेत.
मग धरणाचा त्यांना फायदा झाला की तोटा?
दोन्ही गोष्टी झाल्यात. धरणाच्या जलाशयामुळे त्यांना अर्थातच बारमाही पाणी मिळालं, हा एक चांगला परिणाम. पण दुसरीकडे हजारो एकर घनदाट जंगल पाण्याखाली गेलं, तेही वास्तव आहे.
आणि आत्ताच्या काळात काही नवीन आव्हानं आहेत का तिथे?
हो, अहवालात तसा उल्लेख आहे. म्हणजे हे जे पवनचक्की प्रकल्प उभे राहत आहेत किंवा रिसॉर्ट्स वाढत आहेत, त्यामुळे वन्यजीवांच्या नैसर्गिक अधिवासावर आणि त्यांच्या येण्या जाण्याच्या मार्गांवर परिणाम होतोय.
अच्छा.
अगदी ड्रॅको नावाचा एक उडणारा सरडा असतो, तो या परिसरातून कमी होत चालल्याची चिंता पण व्यक्त केली गेली आहे.
अरे बापरे, म्हणजे विकासाची दुसरी बाजू, मानवी किंमत. धरणासाठी जागा रिकामी करताना तर खूप लोकांना विस्थापित व्हावं लागलं असेल?
हो, खूप मोठी किंमत आहे ती. सुमारे 100 गावं पाण्याखाली गेली आणि अंदाजे 30,000 लोकांना आपली घरं, आपली जमीन सोडावी लागली.
30,000?
हो, आणि यातली सगळ्यात वेदनादायी गोष्ट म्हणजे अनेक कुटुंबांना एकामागोमाग एक, म्हणजे तीन तीन वेळा विस्थापित व्हावं लागलं.
तीन वेळा? कसं काय?
म्हणजे बघा, आधी धरणासाठी जागा सोडली, मग 1967च्या भूकंपानंतर सुरक्षिततेसाठी त्यांना हलवलं आणि मग नंतर जेव्हा अभयारण्य घोषित झालं तेव्हा पुन्हा काही जणांना जागा सोडावी लागली.
काय सांगताय! आणि या सगळ्या विस्थापनाचं आणि पुनर्वसनाचं काम आता तरी पूर्ण झालंय का?
नाही, दुर्दैवाने नाही. 65 वर्ष झाली तरी अंदाजे 1500 कुटुंब अजूनही त्यांच्या हक्काच्या पुनर्वसनाची वाट बघतायत. मानववंशशास्त्रज्ञ होत्या इरावती कर्वे.
हो, ऐकले नाव.
त्यांनी 1960च्या दशकातच आपल्या अभ्यासात या पुनर्वसन योजनेतल्या त्रुटी आणि सरकारी उदासीनतेवर बोट ठेवलं होतं. पण ती परिस्थिती आजही पूर्णपणे बदललेली नाहीये.
खूप गंभीर आहे हे. आणि आता इतक्या वर्षानंतर धरणाची आजची स्थिती काय आहे?
धरण आता 60 वर्षांहून जुनं झालंय. त्यामुळे त्याची नियमित देखभाल, सुरक्षितेची तपासणी हे सगळं खूप महत्वाचं आहे. पण त्याहून एक मोठं आव्हान आहे, ते म्हणजे जलाशयात साचणारा गाळ.
गाळ साचणं तर प्रत्येक धरणात होतच ना, इथे काय वेगळं आहे?
वेगळं हे आहे की अपेक्षित जो दर असतो गाळ साचण्याचा, त्याच्यापेक्षा तब्बल 12 ते 13 पट जास्त वेगाने इथे गाळ साचतोय असं अहवालात म्हटलंय.
बापरे, 12-13 पट.
आणि यामुळे काय होतंय की धरणाची जी पाणी साठवण क्षमता आहे ती वेगाने कमी होतीये. हे भविष्यासाठी खरंच चिंतेचं कारण आहे.
आणि त्यात भर म्हणजे हवामान बदल, पावसाची अनिश्चितता.
अगदी. त्यामुळे पाणी व्यवस्थापन आणखीनच गुंतागुंतीचं बनत चाललंय.
तर एकंदरीत जर बघितलं तर कोयना धरण महाराष्ट्राच्या विकासासाठी नक्कीच महत्त्वाचं ठरलंय. वीज मिळाली, पाणी मिळालं, म्हणजे भाग्यलक्ष्मी ठरलं हे खरं.
हो, ते खरंय. पण त्याचवेळी पर्यावरणावर परिणाम झाला, भूकंपाचा धोका निर्माण झाला आणि हजारो लोकांना विस्थापित व्हावं लागलं, ज्यांचं पुनर्वसन अजूनही अपूर्ण आहे.
म्हणजे हा प्रकल्प म्हणजे प्रगती आणि त्यासाठी मोजलेली किंमत याचं एक बोलकं उदाहरण आहे.
अगदी. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर, विशेषतः धरणाचं वाढलेलं वय आणि हा जो वेगाने साचणारा गाळ आहे, हे बघता भविष्यात या भाग्यलक्ष्मीची भूमिका काय असेल, तिची सुरक्षितता कशी जपली जाईल, हा प्रश्न खरंच अधिक गंभीर बनतोय.
म्हणजे मोठ्या विकास प्रकल्पांचा जे दीर्घकालीन परिणाम असतात त्यांची मानवी आणि पर्यावरणीय किंमत आपण कशी मोजणार आणि कशी संतुलित करणार, हाच खरा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
बरोबर, हाच खरा प्रश्न आहे.